नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. Bus लागणं म्हणजे काय हे ॲक्च्युली आपल्या प्रत्येकाला माहीत असेलच. का कोणत्याही प्रवासामध्ये मळमळणं त्याला आपण तो प्रवास लागणं असं म्हणतो. आणि आपण हे का बस का लागते आणि आपण त्याला काय करू शकतो ते आपण आज बघणार आहोत. काय असतं की आपल्या शरीराची एक प्रकारची बॅलन्स सिस्टीम असते, पण तोल सांभाळणारी एक प्रकारची यंत्रणा असते आणि ती यंत्रणा प्रामुख्याने आपल्या कानावर अवलंबून असते, हे लक्षात ठेवायचं. आणि का त्या कानाला आपले डोळे आणि मान हे सपोर्ट करतं. आता आपले कान जे असतात, या कानाचे तीन भाग असतात, बाहेरचा, मधला आणि आतला. तर तो आतला कान आहे त्याला आपण आंतरकर्ण असं म्हणतो आणि त्या आंतरकर्णामध्ये एक प्रकारचा द्रव असतो, एक प्रकारचं पाणी असतं दोन्ही साईडला. आता काय असतं का त्या पाण्याची हालचाल झाली की आपल्याला गतीची भावना होते, हे लक्षात ठेवायचं. आलं लक्षात? आता बघा काय असतं ते, आपला हा जो मध्यभाग आहे हा आपला इकडे, त्याच्याबरोबर आपण खाली गेलो म्हणजे आपण दोन कानाच्या मध्यभागी गेलो. ह्या इकडनं आपण दोन कानाच्या मध्यभागी म्हणजे हा इकडनं मध्य, हे नाही, हे इकडनं खाली. तो समजा आपण एक पॉईंट पकडला तर मग त्या पॉईंटच्याकडनं तीन प्लेनमध्ये आपली हालचाल होऊ शकते डोक्याची. एक म्हणजे अशी, एक म्हणजे वर खाली आणि एक म्हणजे पुढे मागे. अशी, वर खाली किंवा पुढे मागे का त्या बिंदूच्या भोवताली. आता काय असतं बघा, हा परमेश्वराने कशी रचना केली बघा कानाची. आपल्या या दोन्ही कानाच्या आंतरकरणामध्ये बरेच कप्पे असतात, त्यात पाणी असतं आणि त्या पाण्याची हालचाल होते. आणि त्या पाण्याची हालचाल अशा प्रकारे होते की जर आपण डोकं कुठल्याही बाजूला हलवलं तर ते आपल्या एका कानाच्या द्रवाची जी हालचाल होईल त्याच्याबरोबर एक्झॅक्टली विरुद्ध हालचाल इकडे होते. फॉर एक्झाम्पल, समजा हा मध्यभाग आहे आणि मी इकडे बघतोय, तर हा कान जो आहे तो कान इकडे जाईल आणि कारण त्या कानातलं पाणी इकडे येईल. आता काय असतं, आपला मेंदू आहे तो मेंदू हे सगळ्या हालचाली सेन्स करतो. त्या मेंदूला काय कळतं, एकच का तो बिंदू मी सांगितलं ना मगाशी, तर त्या बिंदूकडनं दूर आणि त्या बिंदूकडे जर मी असं बघितलं तर समजा आपल्या इकडनं त्या बिंदूकडनं का दूर जातं एक 5 पावलं, आणि मग का हा कान जो आहे का तो कान बघ तीच 5 पावलं इकडे येतो आपल्या शरीराकडे. अवे म्हणजे मायनस, हे म्हणजे प्लस, -5 आणि +5 दोन्ही मिळून ही जी हालचाल होते का ती शून्य होते हालचाल. त्याच्यामुळे आपल्याला गतीची भावना होत नाही. त्याचप्रमाणे का त्या बिंदूभोवती कुठल्याही प्लेनमध्ये हालचाल झाली, मान तुम्ही अशी करा, वर करा, खाली करा, काही करा, एका कानातल्या द्रवाची हालचाल एक्झॅक्टली विरुद्ध होते का दुसऱ्या कानाची हालचाल, आणि मग त्या दोघांचं जर आपण मिलन केलं या दोन्ही हालचालींचं तर ते का परिणाम स्वरूप शून्य होतं. म्हणून आपल्याला नॉर्मली आपण जेव्हा डोकं हलवतो त्यावेळी गतीची भावना होत नाही. आलं लक्षात? आता बसमध्ये काय होतं बघा, का आपण जेव्हा बसमध्ये बसतो तेव्हा आपण ती बस जात असते, बस अशी वळणं घेत असते, ब्रेक मारत असते, स्पीड ब्रेकरवरून जात असते. त्यामुळे बस जेव्हा अशी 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 हलते तेव्हा आपल्या बडे या कानातला द्रवसुद्धा असा हलत असतो. हा इकडे गेला तर हा इकडे गेला, हा इकडे गेला तर हा इकडे गेला, हा वर तर हा खाली, असं हे सगळं म्हणजे एकमेकांचा ताळमेळ असतो तो, त्यामुळे आपल्याला काही होत नाही. परंतु जर समजा ही बस झिगझॅग जात असेल, घाटावरच्या अशा वेड्यावाकड्या वळणात जात असेल का वर खाली जात असेल, त्यावेळी मात्र सारखं सारखं ते हलून एक वेळ अशी येते की हा की त्या दोन्ही द्रवातला जो मेळ असतो का हा जो संगम असतो तो बिनसतो आणि त्यावेळी आपल्याला गतीची भावना व्हायला लागते. ह्याचं कारण का, एक जास्त एक कमी. आलं लक्षात? आणि त्यामुळे आता गतीची भावना व्हायला लागली डोक्यामध्ये की त्याच्यानंतर काय असतं, आपलं जे हे असतं केंद्र असतं गतीचं वर मेंदूमध्ये, त्याच्या अगदी बाजूला वांतीचं केंद्र असतं, वॉमिटिंग सेंटर, ते पण ॲक्टिवेट होतं आणि मग त्याच्यामुळे आपल्याला त्याच्याबरोबर अशा नॉशा होतात, मळमळतं, उलटीसारखं वाटतं, त्याला आपण नॉर्मली bus laagne असं म्हणतो. कळलं तुम्हाला? ते एक गोष्ट. दुसरी गोष्ट, बस प्रवास किंवा कोणत्याही प्रवासामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे आंतरकर्णाचा द्राव, दुसरं म्हणजे डोळ्यांची हालचाल, आणि थर्ड म्हणजे मानेची हालचाल. आता तुम्हाला मी सांगतो डोळ्यांची हालचाल म्हणजे काय. आपण जर समजा बसमध्ये बसून बाहेर बघतोय आणि आपण ते बाहेर बघताना बाहेरची जी हे असतात इमारती, झाडं, जी काही माणसं असतात, आपण त्यांच्याकडे बघताना आपले डोळे सारखे असे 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 होत असतात. तर मग त्या डोळ्यांची हालचाल जेव्हा होते तर ती हालचाल आणि आपला कान ह्याचा ताळमेळ जोपर्यंत तोपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा तो ताळमेळ जातो तेव्हा आपल्याला चक्कर यायची शक्यता असते. मान सारखी हलत असली तरीसुद्धा असं होतं. आलं लक्षात? एक गोष्ट. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की ड्रायव्हरला कधी बस लागत नाही. ह्याचं कारण काय असतं? कारण हा ड्रायव्हर जेव्हा ड्राईव्ह करत असतो त्यावेळेस का ड्रायव्हरला सगळं दिसतं की आपण कसं वेडेवाकड्या वळणात जातोय, आपण कसं स्पीड ब्रेकरने आपण ब्रेक मारतोय वगैरे वगैरे. ते सगळं बघताना त्याच्या या मानेच्या मसल्स आधीच कॉन्ट्रॅक्ट होतात, आकुंचन पावतं आणि त्याच्यामुळे त्याचं हेड असतं, डोकं का ते स्टॅबिलाईज होतं. त्याच्यामुळे ड्रायव्हरला कधी बस लागत नाही, याचं कारण ते असतं. परंतु हाच जर ड्रायव्हर का जर मागे बसेल आणि जर कोणी का दुसरा ड्राईव्ह करेल तर मग त्यालासुद्धा बस लागेल. बरं, आता काय असतं, आम्ही जनरली बघितलं की जनरली 2 ते 12 वर्षाच्या मुलांमध्ये बस लागायचं प्रमाण हे ॲक्च्युली जास्त असतं. याचं कारण त्यांच्या डोळ्यामधला आणि कानामधला जो मेळ असतो तो मेळ अजून पूर्णपणे विकसित झालेला नसतो. म्हणून ज्या लोकांना मायग्रेन आहे त्यांनासुद्धा बस लागायची शक्यता असते. आता ह्याला काय करावं ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जेव्हा आपण कुठेही प्रवास करतो तेव्हा बसण्याची अरेंजमेंट जी आपली असते ना ती आपण स्मार्टली निवडावी. तुम्हाला मी सांगतो कशी ती. जर आपण कारमध्ये बसलो आहे तर आपण नेहमी एका फ्रंट सीटला बसावं. तर फ्रंट सीटला काय असतं, बॅक रेस्ट असतं, हेड रेस्ट असतं, त्याच्यामुळे आपलं डोकं स्टॅबिलाईज झालेलं असतं आणि आपण समोरचं बघू शकतो. त्याच्यामुळे आपले मसल्स कॉन्ट्रॅक्ट होऊ शकतात आणि त्याच्यामुळे डोकं स्टॅबिलाईज असल्यामुळे आपल्याला जनरली होत नाही. मागच्या माणसाला हे होतं, पण कार लागते, परंतु का पुढच्या माणसाला नाही. दुसरी गोष्ट, बसमध्ये आपण जेव्हा बसतो तेव्हा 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 जनरली बसमध्ये मिडल सीट पकडावी, बसच्या मध्यभागी आणि विंडो सीट. विंडो सीट याच्याकरता की का चांगली हवासुद्धा येते आणि ॲक्च्युली मिडल सीट कशाला आपण पकडावी, कारण बसच्या मध्यभागी जनरली कमीत कमी हालचाल असते. हे दुसरं. बोट, आपण जेव्हा बोटीतनं प्रवास करतो तेव्हा ॲक्च्युली बोटसुद्धा लागते, का बोटीचे हेलकावे होतात, त्याच्यामुळे बोटसुद्धा लागायची शक्यता असते. त्यामुळे आपण जनरली बोटीमध्ये अपर डेकला बसावं आणि ते पण सेंटरमध्ये, पुढे किंवा मागे नाही, का पुढे किंवा मागे आपल्याला जास्त हेलकावे येतील. मध्यभागी आणि अपर डेक. प्लेनसुद्धा लागतं. प्लेनसुद्धा केव्हा तरी असं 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 करतात ना प्लेन, तेव्हासुद्धा प्लेनमध्ये लागायची शक्यता आहे. तेव्हा आपण जनरली प्लेनमध्ये बसताना विंग सेक्शनवर बसावं. याचे ते पंख असतात ना तिकडच्या सेक्शनला जनरली बसलेलं इझी. ट्रेन कधी लागत नाही जनरली, याचं कारण का का ट्रेन कधी शार्प मुवमेंट करत नाही, ट्रेनला स्पीड ब्रेकर नसतो, काहीच नसतं, त्याच्यामुळे ट्रेन कधी लागत नाही. परंतु आपण जेव्हा ट्रेनने प्रवास करतो त्यावेळेस की ज्या दिशेने रेल्वे जात असते त्या दिशेला बसावं, सरळ, विरुद्ध दिशेला बसू नये. आलं लक्षात? एक गोष्ट. आता ते आपण एक झाली सिटिंग अरेंजमेंट. त्याच्यानंतर जर समजा असं कधी झालं तर असा एक लांब आपण एखादा पॉईंट पकडावा आपल्या बरोबर डोळ्याच्या मध्यभागी आणि आपण त्याच्याकडे शांतपणे बघावं. डोळे बंद करून हळूहळू हळू श्वास घ्यावा. फ्रेश हवा जर मिळेल तर बरं आहे. काय म्हणजे समजा जर तुम्ही कारने जात असाल तर जरा आपली विंडो खाली करा आणि बाहेरची शुद्ध हवा जी आहे, ताजी हवा, ती जरा आतमध्ये येऊन दे. आता जनरली काय असतं की जनरली आपण ह्याच्यामध्ये कॅन्डीज खायचा प्रयत्न करायचा. कॅन्डीज म्हणजे एक तर जिंजर कॅन्डी, आल्याचे कांडे मिळतात. कॅन्डीज म्हणजे लहान लहान गोळ्या किंवा पेपरमिंट. हा आल्याच्या कांड्यामध्ये कॅन्डीजमध्ये जनरली जिंजरॉल नावाचा एक प्रकारचा द्रव असतो, एक प्रकारचं केमिकल असतं आणि त्यामुळे आपल्याला जो हे होतो मळमळ होतो, हा मळमळचा का जो रिफ्लेक्स असतो तो कमी होतो. पेपरमिंटमध्ये मेंथॉल असतं. मेंथॉलमध्ये काय असतं, मेंथॉलमध्ये आपला स्टमक असतं, जठर, तर त्याच्या जरा मसल जरा थोडा रिलॅक्स होतात आणि त्याने जरा डायजेशन पॉवरसुद्धा वाढते. त्याच्यामुळे जिंजरॉल हे सगळ्यात बेस्ट आणि मेंथॉल. लाँग जर्नी असेल का तर नेहमी मग हा मध्ये मध्ये ब्रेक घ्या. हा ब्रेक घेतल्यामुळे काय होतं, जरा आपल्या अंतर्करणाला सुद्धा आराम मिळतो. डिहायड्रेशन तुम्हाला जर होत असेल का सारखं वॉमिटिंग करून, तर पाणी भरपूर प्या. इस्पेशली आल्याचा चहा, जिंजर टी आपण त्याला म्हणतो, ते तुम्ही घ्यायचा प्रयत्न करा. आता काय करू नये, काय करू नये, एक तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते सीट आहेत त्या आहेत, पण स्पेशली प्रवास करताना बाहेर बघू नये सारखं. बाहेर बघितल्यामुळे काय होतं, आपली नजर का स्वाभाविकपणे का बाहेरच्या वस्तूवर जाते आणि त्यामुळे डोळ्याची हालचाल व्हायला लागते. ते एक कारण असतं आपल्याला, आलं लक्षात. ते एक डोकं स्थिर ठेवायचा प्रयत्न करा. जर समजा तुम्हाला मागे हेअर ड्रेस नसेल का, तर एखादी लहानशी उशी घेतली मागे आणि अगदी शांतपणे बसलं तर ठीक आहे. का तर ड्रायव्हर जर आपल्या ओळखीचा असेल तर त्याला सांगायचं हा की बाबा रे झिगझॅग चालवू नको. परंतु जर समजा का तुम्ही बसने जाताय, आता काय करणार, इलाज नसतो. अतिशय इम्पॉर्टंट गोष्ट, चिक्कार लोक ही चूक करतात की कारमध्ये बसलं की कारच्या मागे बसून वाचायला लागतात, मोबाईल बघा का वाचा, पुस्तक वाचा. ह्याने काय होतं माहिती आहे, आपण जेव्हा मोबाईल बघतो तेव्हा आपली मान खाली अशी वळलेली असते आणि आपल्या त्या कारचे जे हे बसतात, हिचके हे बसतात, हादरे बसतात वर खाली पुढे मागे, ब्रेक मारताना, टर्न मारताना, त्यामुळे मानेची एक अति हालचाल होते. त्यामुळे तुम्ही एक लक्षात ठेवा का तुमचे डोळे का त्या लॅपटॉपवरती हे असतात, स्थिरावलेले असतात, तुम्ही इकडे तिकडे बघत असता, का मोबाईल वाचत असता, पुस्तक वाचत, काहीही करायचं नाही. नो रीडिंग, नो लॅपटॉप आणि का नो मोबाईल वाईल ट्रॅव्हलिंग शक्यतोवर. आलं लक्षात? एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे हेवी मील खाऊ नका, जड जेवण करू नका.
ते साधारणतः काही तिखट वगैरे स्पायसी घेऊ नका, कारण प्रवासाच्या अगोदर का अल्कोहोलसुद्धा घेऊ नका. परंतु एक गोष्ट आहे की उपाशी पण राहू नका. हां, खा पण जरा कमी. आलं लक्षात? ज्या लोकांना हा सगळा त्रास आहे त्यांनी कधीही अम्युजमेंट पार्कमध्ये जाऊन आपले हे असतात की मेरीगो राऊंड किंवा उलटं सुलटे फिरणारे राईड्स, त्यात तुम्ही बसू नका. त्याच्यामुळे का तिथे बसल्यामुळे या द्रवाची उलटीसुलटी हालचाल होते आणि आपल्याला भयानक चक्कर येते. काय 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 वेळी काय असतं की अशा काही गोळ्या मिळतात, त्यांना आपण लॅब्रिंथाईन सिडेटिव्स म्हणतो. तर त्या तुम्ही साधारणतः अर्धा ते 1 तासापूर्वी प्रवासाच्या अगोदर घेऊ शकता, परंतु डॉक्टर्सना विचारून. आलं लक्षात? आता बॅले डान्सर्स असतात, ते बॅले डान्सर स्वतःचा आंतरकर्ण जे असतात तर तो ॲक्च्युली ट्रेन केला जातो फिरून हे ते वगैरे, आणि त्याच्यानंतर खूप ट्रेनिंग केल्यानंतरच मग ते बॅले डान्सर बनू शकतात, अदरवाईज नो. तर अशी आहे बस का लागतं आणि काय करावं हे सगळी कहाणी. तर तुम्ही आता ही सगळी काळजी घ्या आणि बिनधास्तपणे प्रवास करा. तुमचा प्रवास सुखकर आणि आनंददायी हो ही इच्छा. धन्यवाद. नमस्कार.